रामराम शेतकरी मित्रांनो, भारताने कांदा निर्यात बंदी ही एकतीस मार्चपर्यंत केलेली आहे, परंतु काही मित्र राष्ट्रांच्या विनंतीनुसार भारत सरकार त्यांना काही प्रमाणात कांदा हा एक्सपोर्ट करणार आहे. मित्रांनो, अशातच एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आता पाकिस्तानने कांदा आणि केळीची निर्यात बंदी केलेली आहे आणि या निर्णयाचा भारताला किती प्रमाणात फायदा होणार याकडे आता लक्ष देणे गरजेचे आहे. मित्रांनो, मागच्या काही महिन्यापासून पाकिस्तानच्या लोकल मार्केटमध्ये कांदा आणि केळीच्या किमती कमालीच्या वाढलेल्या आहेत. या परिसरात सिंध प्रांतातून केळी आणि कांद्याची आवक होत असते. सध्या बाजारात होणारी आवक कमी असल्यामुळे पाकिस्तानातील पंजाब परिसरातील बाजारावर परिणाम झाला होता. या अनुषंगाने पाकिस्तानने आखाती देशात होणारी कांद्याची निर्यातबंदी केली आहे. रमजानच्या महिन्यामध्ये कांद्याच्या आवकेत मोठी घट झाली आहे, कारण सिंध प्रांतातील कांद्याच्या रोगामुळे उत्पादन घटले आहे. त्याचबरोबर पाकिस्तानातून इराण आणि अफगाणिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा आणि केळीची निर्यात होत आहे. यामध्येच रमजानच्या महिन्यामुळे पाकिस्तानातही मागणी वाढल्यामुळे किमतीमध्ये वाढ झाल्याचे चित्र आहे. सामान्य नागरिकाला या महागाईचा फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर पाकिस्तानने आखाती देशामध्ये कांदा आणि इराण व अफगाणिस्तान या देशामध्ये केळी या निर्यातीवर बंदी घातलेली आहे. मित्रांनो, भारतातून होणारी निर्यात ही राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेड करून होणार आहे. ही निर्यात जरी काही मित्रराष्ट्रांना होणार असली तरी कांद्यावर असलेली निर्यात बंदी कायम असल्यामुळे शेतकऱ्यांना याचा जो काही आता पाकिस्तानने कांद्याची निर्यात बंदी केलेली आहे याचा जास्त फायदा होणार नाही, कारण भारतामध्येही कांद्याची निर्यात बंदी ही लागू करण्यात आलेली आहे. फक्त भारतामधून काही मित्रराष्ट्रांना थोड्याशा प्रमाणामध्ये कांदा सरकार स्वतःच्या कंपनीमार्फतच एक्सपोर्ट हे करणार आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या निर्यात बंदीचा फायदा शेतकऱ्यांना जास्त काही होणार नाही असं चित्र सध्या तरी आहे. तर अनेक मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.